खासदार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ नवी मुंबईमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात धुमधडाक्यात प्रचार सुरू आहे. राजन विचारे यांनी नवी मुंबईतील ऐरोली येथील प्रसिद्ध असलेल्या गणपतीचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करताना गणेशाच्या कृपेने नवी मुंबईकर नक्कीच साथ देतील असा विश्वास व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी नवी मुंबईतील ऐरोली येथील प्रसिद्ध असलेल्या गणपतीचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करताना गणेशाच्या कृपेने नवी मुंबईकर नक्कीच साथ देतील असा विश्वास व्यक्त केला. राजन विचारे यांच्या या उद्गारांचे विविध अर्थ काढण्यात येत आहेत.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.